Good morning. परत आलो आपल्या बागेत. तर भोपळे नाही आहेत आता पहिले, पण हे बघा, हे छोटे छोटे नवीन ही फुलं दिसतात तुम्हाला. तर हे नवीन आपले भोपळे येत आहेत. हे पहा, हे पहा. तर येतील थोड्या दिवसात. आणि कारली म्हणाल तर कारल्याला भरपूर अशी सुंदर अशी फुले आली आहेत. हे पहा. आणि मी मेन तुम्हाला काय दाखवणार आहे हे पाहताय तुम्ही, या माझ्या मक्याला पूर्ण हे तुरे आलेले आहेत, म्हणजे फुलं आलेली आहेत. आता लवकरच ह्याला फळ येणार आहे. जे काही मके आहेत सगळ्याला असे तुरे आलेले आहेत. आपल्या पलीकडे पण पाहू शकता तुम्ही. तर आज मी खूपच एक्सायटेड आहे, कारण आज आपल्या जे नवीन वेल लावले होते वालाचे, त्याला भरपूर अशा शेंगाणी ते भरून गेलेले आहेत. तर त्याचं आपण हार्वेस्टिंग करायचं आहे. भेंड्या मी ह्या वेळेला काढत नाही आहे, आपण मागच्या वेळेला भरपूर काढलेल्या आहेत. पुढे जाऊन आपण या चवळीच्या शेंगाचं पण हार्वेस्टिंग करणार आहे. आणि बागेतलं हे दृश्य बघून मी आज खूपच खुश झालेलं आहे, कारण तुम्ही पाहू शकताय या मक्याच्या झाडाला एक गोंडस असं सुंदर असं कणीस आलेलं आहे. तर बघा, छान वाटतंय ना? तर खूप बरं वाटलं आज मला आणि मी इच्छा करते की आता हे लवकरच मोठी होतील ही कणसं आणि आपण लवकरच ह्याचं हार्वेस्टिंग करूया. आज मी माझ्या बागेत पाहिलेलं हे फर्स्ट कणीस आहे. तर चला आता आपण चवळीच्या शेंगाच्या हार्वेस्टिंगला सुरुवात करूया. हा माझा दुसरा बहार आहे या वेलांना. पहिल्या बहारात पण भरपूर शेंगा आल्या होत्या आणि आताही भरपूर आलेल्या आहेत सुंदर अशा शेंगा. आणि ही आमची फेवरेट भाजी आहे, भरपूर खाल्ली आहे आम्ही ह्या मोसमात. तर तुम्हाला हे माहिती असेल की चवळीच्या ह्या शेंगाची रोपं लागवडीनंतर सुमारे 40 ते 45 दिवसामध्ये याला फुलं धरतात आणि मग शेंगा यायला सुरुवात होते. तर पाहू शकता इतक्या मस्त लांब लचक मऊसूत हिरव्यागार ताज्या अशा चवळीच्या शेंगा आपल्याला मिळत आहेत. आणि सकाळ सकाळ जेव्हा आपण ह्या शेंगा तोडतो ना, तेव्हा दिवसभर हे ताजेतवाने राहतात आणि जेव्हा ह्याची भाजी किंवा आमटी आपण बनवतो त्याची चव एकदम जबरदस्त अशी लागते. कशी फुलपाखरं बागडतात बघा सगळ्या वेलांच्या फुलांवर, पाहू शकताय तुम्ही.
तर चला आता आजच्या हार्वेस्टिंगचं मेन आकर्षण असं असलेल्या ह्या वालाच्या शेंगाच्या वेलांकडे जाऊया. काय मनमोहक असं दृश्य आहे, पाहू शकता. लांब लचक शेंगा प्रत्येक ह्या वेलीवर कशा लोंबत आहेत तुम्ही पाहू शकताय. खूप सुंदर वाटलं मला आज, हे पहिल्यांदा मी असं झाडाला बघितलंय.
शेंग पहा, चवळीसारखीच आहे पण लांबी पहा याची लांबी. तर ही मी पहिलं हार्वेस्टिंग आहे, फर्स्ट हार्वेस्टिंग. ह्याच्यात दाणे आहेत मस्त, मी तुम्हाला खोलून दाखवीन नंतर. हे पहा.
तर तुम्ही पाहू शकता चवळीच्या शेंगा आणि ह्या वालाच्या शेंगामध्ये एक फरक आहे. ह्या एकदम सडेसोट लांब सडक आहेत आणि चवळीच्या शेंगा आपल्या थोड्याशा वाकड्या वगैरे अशा वळलेल्या अशा असतात. आणि दाण्यामध्येही कलरमध्ये फरक आहे. मी आता तुम्हाला हे जे दाणे दाखवले थोडे लालसर असतात आणि आपल्या चवळीचे दाणे हिरवे असतात. आणि चवीतही दोन्ही शेंगामध्ये भरपूर फरक आहे. आणि ह्याची साल जाडसर वगैरे असती वालाची, त्याची चपटी अशी पातळ अशी साल असते. बाकी हे जे वालाचं जे वेल आहेत ना ते थोडे उंच आणि मोठे असतात आणि आपल्या चवळीचे असे छोट्या उंचीचे असतात वेल. तर आता हे एन्जॉय करा आपल्या वालाच्या शेंगाचं हार्वेस्टिंग.
कारली छोटी होती ती आज मी काढते, आता मोठी झालेली आहे.
चला आता स्टार्ट करूया काकडीचं हार्वेस्टिंग. आज मी खूपच कवळ्या लुसलुसीत आणि हिरव्यागार अशा काकड्या काढणार आहे.
लवकर तोडतोय कारण परत जून होतात.
मी असं काळजीपूर्वक बघून तोडते, कारण चुकून मग वेलसुद्धा कट होऊन जातो कटरनं म्हणून. तुम्ही आज पाहू शकता मी सगळ्या कोवळ्या कोवळ्या काकड्या काढते, कारण नंतर मग जून झाल्या ना या पानाच्या आत लपलेल्या असतात, दिसत नाहीत, म्हणून ह्या काढते आज.
हे अजून आता नवीन तयार होतात. दोन दोडके मिळाले.
तुम्हाला माहिती आहे का, या दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्याची पण चटणी म्हणजे ठेचासारखी खूप मस्त होती.
आणि ही मक्याची कणसं येत आहेत, हे पाहू शकताय तुम्ही. आणि सेम आहे बघा इथे, हे पहा माझ्या मक्याला कणसं यायला लागलीत. तर आपण ह्याचं हार्वेस्टिंग लवकरच करूया. मी हे कलिंगड आता काढते. हे गोल प्रकारातलं कलिंगड आहे आणि हे बघा, ह्याचं देठ वाळलेलं आहे, त्यामुळे हे आपण काढू शकतोय. हे देठ वाळलं म्हणजे हे तयार झालेलं आहे. तर मी तोडत आहे हा आपल्या बागेचा भोपळा, तुम्ही पाहू शकता हे बघा. तर हे आहे आपल्या बागेचा भोपळा. हा आता हा दुसरा भोपळा आहे, तर मी हा तोडते. त्याचं पण देठ हे पूर्ण वाळलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा आपला दुसरा भोपळा, हे पहा दोन तयार झालेत. हे अजून काकडी छोटी आहे, त्या पण वेलाला दोन छोट्या होत्या, ह्या आपण नेक्स्ट हार्वेस्टिंगला काढूया. दिसलीच असेल तुम्हाला शूटिंगमध्ये, एवढी मोठी झाली आहे ही. हे पहा, एवढं मोठं गोसाळा आज मला मिळतंय, हे पाहू शकताय तुम्ही. आणि असंच खाली नजर टाका, हे पहा एवढं मोठं असं परत हे गोसाळं रेडी झालंय. तर आपण हे सुद्धा काढतोय. हे पहा दोन. आता बाहेरून बघूया, बाहेरून.
चला आता गोसाळ्याची शोध मोहीम सुरू करूया. कुठंतरी वेल पानाच्या आड लपलंच असणार आहे आणि मला हे मिळालेलं आहे. आपण याचं हार्वेस्टिंग करूया. याची लांबी बघा किती मस्त दिसतं हे गोसाळं. इथे दोन दिसत आहेत ही, त्यातलं एक खालचं एकदम छोटं आहे, तर आपण हे दुसरं काढून घेऊया. तर मिळालेलं आहे मला ही दोन गोसाळी. चला पुढे अजूनही शोधूया. बरीच छोटी छोटी गोसाळी दिसत आहेत, म्हणजे पुढच्या हार्वेस्टिंगला आपल्याला मजा येणार आहे अजूनही. किती पक्ष्यांचा किलबिलाट मला ऐकू येतोय आणि एकदम फ्रेश वाटतंय सकाळ सकाळ. हे अजून एक मोठंच्या मोठं गोसाळं मिळालेलं आहे.
तर चला, आज आपल्याला भरपूर असं हार्वेस्टिंग मिळालं. अजून पाहूया, भरपूर फुलं आली आहेत. मी अशी इच्छा करते की पुढच्या वेळेला आपल्याला मक्याची कणसं पण मिळतील. यावेळेला मी भेंड्या काढलेल्या नाही आहेत, भरपूर भेंड्या आलेल्या आहेत. तर सांगा मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आज मी खूप खुश होते, पहिल्यांदा या वालाच्या शेंगाचं हार्वेस्टिंग केलं आहे. तर या पहा त्या शेंगा, तसेच चवळीच्या शेंगा. आज सगळ्या काकड्या कोळ्या लुसलुसीत काढलेल्या आहेत. ही दोडके, त्यानंतर ही थोडी कारली आणि हे आपले फ्रेश असे गोसावळी, दोन मोठे भोपळे एकदम पिकलेले आहेत आणि हे कलिंगड हे दुसऱ्या जातीचं आहे, गोल असं, हे पण मी कट करताना नक्की तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. असंच परत पुढच्या व्हिडिओला भेटू, तोपर्यंत बाय.